नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवरायांनी संपूर्ण देशाला स्वराज्याचा मंत्र दिला. शिवबांना महाराष्ट्रापुरते मर्यादित न ठेवता त्यांचे विचार जगभरात पोहोचवावे. अमित शहा. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांची खैर नाही, अशा लोकांना टकमक टोकावरून लोटले पाहिजे. फडणवीस यांनी दिले कायदा करण्याचे संकेत. मित्रांच्या मदतीने स्वतःचेच केले अपहरण, घरच्यांना मागितली तीन लाखांची खंडणी, पोलिसांच्या तपासात बनाव उघड. उद्धव ठाकरे सिंधुदुर्गमध्ये आल्यावर मासे बंद ठेवा, कोकणात केवळ ते मासे खायला येतात, नारायण राणेंची टीका. आणि सुखबीर बादल पुन्हा अकाली दल प्रमुख बनले, पाच महिन्यांनी वापसी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व विद्यार्थी आणि पालक यांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक सरस्वती विद्या मंदिर, शिवाजीनगर, बीड. आज शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देशभरात सर्वत्र हनुमान जयंती अत्यंत उत्साहात साजरी करण्यात येत आहे. हनुमान जयंतीनिमित्त बीड शहरासह जिल्हाभरात हनुमान मंदिरांमध्ये मनोभावे पूजा अर्चा करत महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच हनुमान भक्तांनी हनुमानाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचे चित्र दिसून येत होते. जिल्ह्यासह माजलगाव शहरामध्ये देखील हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पत्रकार अविनाश कुलकर्णी यांच्यासह दैनिक झुंजार नेताचे पत्रकार उमेश मोगरकर यांचीही उपस्थिती होती. प्रहार जनशक्ती पार्टीचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशावरून प्रहार जनशक्ती पार्टीचे अंबड तालुका अध्यक्ष राम ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सरकारने निवडणुकीपूर्वी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही ते आश्वासन पूर्ण केले नसून रोजच शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावे या मागणीसाठी काल रात्री अकरा वाजता घनसावंगी येथे आमदार हिकमत उढाण यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी बारसवाडा, धाकलगाव, शहापूर, दोदडगाव, वडीगोद्री येथील असंख्य शेतकरी व प्रहार कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. शेतीला जाण्यासाठी रस्ताच राहिला नाही म्हणून गेवराई तालुक्यातील बंगाली पिंपळा येथील शेतकरी पुत्र राजेंद्र नवले यांनी रस्ता मिळावा यासाठी गेवराई तहसील कार्यालय येथे लेखी अर्ज सादर केला होता, परंतु त्याची कसलीच दखल न घेतल्यामुळे राजेंद्र नवले यांनी दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे हेलिकॉप्टर खरेदीसाठी कर्ज उपलब्ध करून द्यावे असा अर्ज केला.
याची सर्वच वृत्तपत्रांनी दखल घेताच गेवराईचे तहसीलदार खोमने, मंडळाधिकारी काळे, तलाठी ढाकणे हे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रस्ता पाहण्यासाठी थेट शेतात आले व पाहणी केल्यानंतर शेतीसाठी रस्ता करण्यात येईल असे आश्वासन दिले. यावेळी बंगाली पिंपळा येथील माजी पंचायत समिती सदस्य हिम्मतराव खरात, उपसरपंच तुकाराम तळतकर, शिवाजीदादा कारंडे, सचिन खरात, बाळराजे खरात, दत्तात्रय भोसले, खंडू टकले, बाळू भोसले यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी राजेंद्र बरकसे, गेवराई. बीडहून परळी आणि परळीहून सोनपेठ असा एस टीने प्रवास करणाऱ्या वयोवृद्ध जोडप्याचे तब्बल नऊ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरीला गेल्याची घटना काल दिनांक दहा एप्रिल रोजी घडली. माधुरी सूर्यकांत परळकर वय साठ वर्षे राहणार महाजन गल्ली सोनपेठ व त्यांचे पती हे छत्रपती संभाजीनगर येथे आपल्या मुलीकडे गेले होते. काल दिनांक दहा एप्रिल रोजी सकाळी संभाजीनगर बीड परळी सोनपेठ या प्रवासादरम्यान त्यांच्या बॅगमधून मोहनमाळ किंमत तीन लाख रुपये, सहा तोळ्याचे सोन्याचे गंठण किंमत तीन लाख रुपये, एक नेकलेस किंमत दोन लाख रुपये, सोन्याची बोरमाळ किंमत एक लाख रुपये असे एकूण नऊ लाख रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक धनंजय ढोणे हे करत आहेत. आज शनिवार दिनांक बारा चार दोन हजार पंचवीस रोजी शासकीय पॉलिटेक्निक बीड येथे शिकत असलेला सतीश कांबळे वय सतरा वर्षे राहणार तरखेडा तालुका उदगीर जिल्हा लातूर हा आणि त्याचे मित्र हे बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलावरती असलेल्या स्विमिंग पूल येथे पोहायला गेले असता त्याच्या मित्रांनी पाण्यात उड्या मारल्या आणि त्यांच्यासोबत सतीश कांबळे याने देखील पाण्यात उडी मारली, परंतु त्याला पोहता येत नसल्यामुळे तो पाण्यात बुडाला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान आपल्या मुलाचा घातपात झाल्याचा आरोप मयत सतीश कांबळे याच्या आईवडिलांनी केला असून गुन्हा दाखल करण्याची मागणी करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याची माहिती प्राप्त होत आहे. महाराष्ट्र राज्य ऊस उत्पादक संघाचे व इन्स्टिट्यूट ऑफ शुगरकेन टेक्नॉलॉजीचे संस्थापक अध्यक्ष अतुल नाना माने पाटील यांची साखर उद्योग शुगर टास्क फोर्स राज्य कोर कमिटीच्या संचालकपदी निवड करण्यात आली आहे. ऊस क्षेत्रामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन ही निवड करण्यात आल्यामुळे सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. ऊस उत्पादक शेतकरी प्रतिनिधी म्हणून ऊस उत्पादकांच्या अडचणीबाबत आग्रही भूमिका घेऊ असे माने पाटील यावेळी म्हणाले. माने पाटील यांच्या निवडीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा.
बीड येथील ज्ञानसागर गुरुकुल व मातृभूमी प्रतिष्ठान यांच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विविध स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या मान्यवरांचा ज्ञानसागर गुरुकुल येथे सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कुमारी रुचा विठ्ठल कुलकर्णी यांची दिवाणी न्यायाधीश स्पर्धा परीक्षेमध्ये राज्यात प्रथम आल्याबद्दल पी एस आय पदी निवड झालेले प्रशांत जाधव यांच्यासह दत्तात्रय दुधाळ, कुमारी नयन बारगजे, राधाताई तांबे, आशिष राख, शिवानी खवतड, ऋषिकेश जायभाये, समृद्धी वनवे, ऋतुराज राख, कुमारी योगिता लोखंडे व महेश निकम यांचा गौरव करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून मंडळ अधिकारी शीतल चाटे, डी जी तांदळे सर, सुधीर देशमुख, पत्रकार संजय देवा कुलकर्णी, ॲडव्होकेट नितीन वाघमारे, बीड बचाव मंचचे अध्यक्ष नितीन जायभाये, शेख हफीज, दिनकर सानप, मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय तांदळे, प्राध्यापक बाळासाहेब नागरगोजे, बाजीराव ढाकणे व इतर मान्यवरांसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक डॉक्टर संजय तांदळे यांनी तर सूत्रसंचालन गणेश सानप व आभार सौ स्वाती सानप यांनी मानले. मार्च एकोणीसशे शहाऐंशी मध्ये इयत्ता दहावी उत्तीर्ण झालेल्या चाळीस विद्यार्थ्यांनी तब्बल चाळीस वर्षानंतर एकत्र येत परभणी येथील एन व्ही एस मराठवाडा हायस्कूलमध्ये पुन्हा एकदा शाळा भरवत आपल्या आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्या समितीचे अध्यक्ष विजय जोशी हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अनिल अष्टुरकर, दल फडणीस, के एस सुरवशे, भास्करराव ब्रह्मनाथकर, बोबडे सर, श्रीमती रावस मॅडम, मुख्याध्यापक अनंत पांडे यांची उपस्थिती होती. यावेळी देशभरातील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले हे विद्यार्थी चेन्नई, गुजरात, पुणे, मुंबई, सातारा आदी भागातून त्या ठिकाणी जमा झाले होते. माजी विद्यार्थ्यांपैकी प्राचार्य संजय कांबळे, प्राचार्य सुरेश नायकवाडे, डॉक्टर अलीम आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक रामप्रसाद खंदारे यांनी, प्रास्ताविक अनुपमा देशमुख यांनी तर आभार प्रदर्शन अनिल पानसे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अनिल समिंद्रे, विष्णू सानप, सरोजा सोनवणे, सुनीता गायकवाड, जगदीश देशपांडे, कैलास गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.